एकवीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी थडीसावळी येथे Lakshmi Yedlewar आपल्या घरापुढच्या अंगणात अभ्यास करत बसली होती. त्याचवेळी तिचा चुलत भाऊ आदित्यचा ओरडण्याचा आवाज आला. लक्ष्मीने बाजूला जाऊन पाहिले तर आदित्य हा विजेच्या तारेला चिकटलेला दिसला. लक्ष्मीने धाडस दाखवत आपल्या जीवाची पर्वा न करता लाकडाच्या साहाय्याने आदित्यला विद्युत प्रवाहाच्या तारेपासून बाजूला केले. यावेळी लक्ष्मीचा हात तारेला स्पर्श झाला तरी लाकडाच्या साहाय्याने भावाला वाचवून लक्ष्मी बेशुद्ध पडली. ही दुर्घटना समजल्यावर तिच्या काकाने लक्ष्मीला आणि आदित्यवर दवाखान्यात उपचार केले. यात दोघांचाही जीव वाचला. लक्ष्मीने दाखविलेल्या धाडसाची गावभर चर्चा पसरली. ग्रामपंचायतीच्या वतीने तिचा सत्कार करण्यात आला.
तर मी लिहित बसलो होतो, खेळू लागला तर त्याने चिटकला चिटकलेला होता तारेला.
हं.
तर मी गेले, लाकडानं हाणायचा प्रयत्न केले तर निघतच नव्हता.
हं. हं.
एक हात त्याच्या शर्टला धरले आणि एक हात तारेला धरून काढले. मग तो पडला, मी चिटकले. मी चिटकल्यापारी माझ्या तोंडाला फेस आला होता, मी बेहोश पडले.
हं.
काका इथं बसले होते. मग तिथं चिटकल्यापारी मी आले नाही असं म्हणून काका आले त्या माझ्याकडे.
हां.
मग लाकडानं हाणून तारवरी पत्रावरी गेलं तार. मग काका नेऊन ऑटो बोलून ऑटोमध्ये नेऊन दवाखान्यापर्यंत गेले होते. तिथं फाट्यापाशी गेल्यापारी हे आहे.
लक्ष्मी ही गावालगतच्या कैलासवासी मंजुळाबाई खतगावकर या शाळेत इयत्ता आठवी शिक्षण घेत आहे. लक्ष्मीचे आई वडील शेतात मोलमजुरी करून उदरनिर्वाह करतात. लक्ष्मीचे वडील आनंदा येडलेवार यांना तीन मुली एक मुलगा आहे. केंद्र सरकारने लक्ष्मीच्या धाडसाची दखल घेत तिची राष्ट्रीय बाल शौर्य पदासाठी निवड केली आहे. येत्या प्रजासत्ताक दिनी दिनांक सव्वीस जानेवारीला दिल्लीत होणाऱ्या समारंभात हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. लक्ष्मीला मिळालेल्या पुरस्काराने गावात आणि पंचक्रोशीत आनंद व्यक्त केला जात आहे.
मी आनंदा तुकाराम येडलेवार, राहणार थडीसावळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. मला एकूण चार तीन मुली एक मुलगा आहे. मी आम्ही मजुरीला दोघे नवरा बायको उडीद कापायला गेलो. एकवीस सप्टेंबर रोजी ठीक एक दीडच्या सुमारास लॉकडाऊनचा पिरियड होता. लेकरं घरीच खेळत होते, अभ्यास करत होते. भावाचा मुलगा लघवीला म्हणून गेला आणि तो तिथं तारेला अडकला. मम्मी मम्मी म्हणत असताना माझी मुलगी गेली आणि बघितली. मी लाकडानं मारायचा प्रयत्न केला पण तो तो काही सुटत नव्हता. मग आता दुसऱ्याला कोणाला बोलावं तर हा माझा भाऊ निघून जातो, पण तिनं कशाची न पर्वा करता डायरेक्ट तारेला हात धरून तिला बाजूला काढली आणि तो बी बाजूला पडला आणि ती नंतर बेशुद्ध पडली.
आणि ती ही बातमी आमचे मेहुणे, ते मुंबईला राहतात, दर्शन भंडारे सर, त्यांनी ही बातमी पेपरला दिली. पेपरला देत कळताच पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर साहेब विजय जाधव साहेब ते आमच्या गावच्या सरपंचाला सांगून ग्रामपंचायतला तिचा सत्कार केला.
मग आता पुरस्कार मिळाला त्याला बालशौर्य.
मग त्या सत्कारामुळे अनेक सत्कार होत होत गेले आणि आता सध्या बालशौर्य पुरस्कार मिळाला. तर ते बिलोली नांदेड नाही तर आज महाराष्ट्रातून गा- आमच्या थडीसावळीचं खेडेगाव गाजतं, तर शिवशेजारच्या गावांना सुद्धा त्यांचा आनंद होत आहे.
आम्हाला काही असं वाटलं नव्हतं साहेब काही अशी घटना घडेल आणि आमचं गाव भारतामध्ये गाजेल असं आम्हाला काही कल्पना नव्हती याची.
हं.
पण दुर्दैवानं म्हणा, एका गरिबीच्या कारणामुळे म्हणा, अशी घटना घडली. लक्ष्मीचे आईवडील मजूर आहेत दोन्ही, शेतीमध्ये कामाला जातात. ते कामाला गेले होते त्या दिवशी एकवीस नोव्हेंबरला आणि ती तिची शाळा सुटल्यानंतर घरी येऊन अभ्यास करत बसली होती.
हं. हं. हं.
त्याच्याच बाजूला तिचा लहान भाऊ, धाकटा भाऊ, चुलत भाऊ खेळत होता. खेळता खेळता तारेला त्याचा हात चिटकला, लागला आणि तो जोरात ओरडला एकदाच. मग तो एकदाच ओरडला
हां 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 बोला, इकडे बोला.
एकदाच ओरडला आणि परत काही तो बोलला नाही. मग ती पळत येऊन बघते तर काय तो चिटकलाय. मग आता तिला काही सुधारलं नाही, लगेच पटकन ती गेली आणि एक हात तारेला धरली आणि त्याला एक फटका मारून काढण्याचा प्रयत्न केला.
हं.
तेवढ्यात तिचा जोर लावला आणि तो निघाला, सुटकला. पण ती चिटकली. ती चिटकल्यानंतर सगळे गाववाले सगळे जमा झाली, इकडून तिकडून पळापळ झाली सगळी.
हं.
जवळ काका होता तिचा आणि मग ते चिटकलेलं बघितल्याबरोबर काय करणार, कसं करणार, मग लोक म्हणले असं करा तसं करा. मग त्यांनी पण धरलं हात आणि एक बांबूचा फटका मारला. तोपर्यंत ती तारेलाच हात होती, तिला बेशुद्ध पडली आणि त्याच्यानंतर बांबूला फटका मारल्यानंतर खाली पडली ती.
हं.
लगेच दवाखान्यामध्ये घेऊन गेल्यानंतर मग दवाखान्यात तिला शुद्ध आली. त्याच्यानंतर मग खूप प्रे-, मोठे प्रयत्न झाले, ती वाचली आणि तिच्या भावालाही वाचवले.
हं.
आता आम्हाला असं असं ही घटना बघून, तिचं क-, हे शौर्य बघून असं वाटते की शाळेमध्ये जात असताना आपण शाळेत शिकून झाल्यानंतर स्वतःच्या जग-, जीवनासाठी आपण भरपूर जगतो, जगण्याचा प्रयत्न करतो, पण इतरांचा जीव वाचवला पाहिजे, त्यासाठी मदत करायला धावून गेलं पाहिजे. हे हिच्या एका या महान शौर्यापासून आम्हाला शिकायला मिळालंय की जिच्या शौर्यामुळं थडीसावळी एक छोटंसं खेळं बिलोली तालुक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये आहे, पण ती सध्या भारतात प्रसिद्ध झाल्यामुळं आम्हा सगळ्या गावकऱ्यांना, आजूबाजूच्या सगळ्या ज-, शेजारच्या गावांना हिच्या ह्या पराक्रमाबद्दल खूप आनंद वाटतो सर.
बाल शौर्य पुरस्कार मिळाल्याचा लक्ष्मीला खूप आनंद झाला आहे. तिला राष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांना भेटायचं आहे. चांगलं शिकून डॉक्टर किंवा कलेक्टर व्हायची तिची इच्छा आहे. लक्ष्मीने थडीसावळी गावचं नाव देश पातळीवर उज्ज्वल केल्याने कुटुंब आणि गावकरी आनंद व्यक्त करत आहेत.